स्वतंत्र भारतात जातीवादाला कंटाळून संपूर्ण गावाने ग्रामपंचायत व जातीवादक लोकांवर टाकलेला एक अनोखा बहिष्कार मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र मित्रांनो जातीवाद हा खूप भारतामध्ये आता सध्या गाजत आहे आणि याचा कुठे ना कुठेतरी मनुष्य बळी ठरत आहे अशीच घटना गडचिरोली जिल्ह्यातील चारमोशी तालुक्यातील नवरगाव येथे घडली काल तेवीस तारखेला बाबासाहेबांच्या नावाच्या फलकावरून या गावातील काही जातीवादी लोकांनी व ग्रामपंचायतीनी हे फलक काढून फेकले व त्याचाच जाहीर निषेध करत हे संपूर्ण गावांनी ते गाव सोडण्याचा निर्णय घेतला आपलं काही सामान घेऊन काही जीवनात लागलेल्या काही गोष्टी जगण्यासाठी लागलेल्या आवश्यक वस्तू घेऊन या लोकांनी संपूर्ण बौद्ध बांधवांनी हे गाव सोडलेलं हो आहे ही एक अतिशय निंदनीय अशी घटना आहे बघत राहा तुम्ही न्यूजच्या माध्यमातून जातीवादी ग्रामपंचायत कमिटी नवरगाव सर्वांना सप्रेम जय भीम आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बस्थानक परिसरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असे नावाचे फलक लावलेले होते हे फलक रितसर आणि कायदेशीरसुद्धा लावलेले होते त्याकरिता त्या फलकाला त्या चौकाला फलका नामांतर म्हणून ग्रामसभेमध्ये घेऊन ठराव पारित करण्यात आलेला होता आणि तो फलक लावण्यात आलेला होता परंतु जातीवादी जातीवादी समाजकंटकांनी आणि जातीवादी ग्रामपंचायत कमिटीने याला विरोध दर्शवून त्या ठिकाणामधला फलक व वडिलोपार्जित पिढ्यानी पिढ्या त्या बस्थानक परिसरामध्ये कार्यक्रमानिमित्त लावण्यात आलेले पंचशील तथा निळे ध्वज व सुद्धा हे सुद्धा काढलेले आहे यावरून असे स्पष्ट दिसत आहे की ग्रामपंचायत कमिटी ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध दर्शवित आहे व याचीच पार्श्वभूमी म्हणून आज नवरगाव येथील संपूर्ण बौद्ध समाज बांधव आपल्या मुलाबाळांना व म्हाताऱ्यांना सोबत एकत्र घेऊन ग्रामपंचायत कमिटीचा जाहीर निषेध अशा स्वरूपामध्ये करून त्या गावामध्ये आम्हाला जगण्याचा कुठलाही मान सन्मान नाही व या गावात आम्ही राहून काय फायदा असे समजवून ते आपलं संपूर्ण साहित्य जीवनाशक वस्तूचं साहित्य घेऊन नवरगाव ही गावसोळत चाललेला आहे आणि ही सर्वात मोठी खळबळजनक बातमी आहे की महाराष्ट्रात असा पहिल्यांदा घडत आहे की स्वतः ग्रामपंचायत कमिटी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाला विरोध करीत आहे याचाच जाहीर निषेध या कमिटीचा जाहीर निषेध म्हणून संपूर्ण गावातील बौद्ध बांधव व नागरिक का सोडून जात आहेत ज्यांना कुणाला हा व्हिडिओ सापटेल त्यांनी समोर पाठवून नवरगाव येथील बौद्ध बांधव यांना सहकार्य करावा अशी मी विनंती आहो व आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत जर लागेल त्याकरिता त्याकरिता सर्वांनी सहकार्य दर्शवावे अशा पद्धतीने ग्रामपंचायत कमिटीचा जाहीर निषेध म्हणून आज संपूर्ण आपली वस्ती घर जमीन जुमला संपूर्ण आपली वस्ती सोडून पायी पायी आपल्या नवरगावीतील बौद्ध बांधव महिला भगिनी निघालेले आहेत पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्या महिला आपलं संपूर्ण आयुष्य संपूर्ण जन्म या गावामध्ये झालेला आहे आणि याला जबाबदार मुख्यतः जबाबदार ग्रामपंचायत कमिटी ही आहे सर्वांना जय भीम पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने त्यांनी मंडीमध्ये सामान वगैरे टाकून हा शासनाचा जाहीर निषेध ग्रामपंचायत कमिटीचा जाहीर निषेध करत निघालेल्या आहेत